नमस्कार फ्रेंड्स, madhuri's किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण मस्त चमचमीत अशी थाळी बनवणार आहोत. त्यासाठी मी दोन मध्यम आकाराचे कांदे, एक छोटा टोमॅटो आणि पाच बटाटे घेतले आहेत. त्यानंतर मी एक चमचा जिरे, एक चमचा बडीशोप, थोडे खडे मसाले, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटे अद्रक चिरून घेतलेले आहे. चला तर मग आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले होते, त्यांना आपण अशा पद्धतीने कट करून घेऊया. कांदे थोडे जाडच ठेवायचे कारण आपल्याला ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. त्यानंतर मी टोमॅटोही बारीक चिरून घेतला. त्यानंतर बटाट्याची साल काढून हे बटाटे आपल्याला थोडे बारीकच चिरून घ्यायचे आहे, कारण बटाटे जरा जाड चिरले तर शिजायलाही थोडा वेळ लागतो, त्यामुळे थोडे बारीकच ठेवायचे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला बटाटे चिरून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे बटाटे आपल्याला स्वच्छ पाण्यात टाकून द्यायचे आहेत, कारण बटाटे हे लगेच काळे पडतात. आपला मसाला होऊस तर बटाटे काळे पडतील, त्यामुळे मी हे एका बाउलमध्ये पाण्यात टाकून घेतलेले आहेत. आता आपण एक मिक्सर जार घेतलेले आहे, त्या जारमध्ये आपण टोमॅटो आणि कांदा त्यात टाकून घेणार आहोत. आपण जे खडे मसाले घेतले होते त्याची मी बारीक पावडर करून घेतलेले आहे, कारण ते जर जाडसर ठेवले तर ते दाताखाली कचकन भाजीत येतात आणि भाजीची चवही थोडी वेगळी लागते, त्यामुळे छान असे बारीक करून घेतले आहे. त्यानंतर मी लसूण, अद्रक सगळं साहित्य त्यात टाकून घेतलेले आहे. त्यानंतर मी त्यात तीन चार कढीपत्त्याची पानं, थोडी कोथिंबीर आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाण्यांमुळे भाजीला चव खूपच मस्त येते. त्यानंतर आपण हे सगळी बारीक पेस्ट करून घेणार आहोत. क गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात आपल्याला चार पाच पळी तेल घ्यायचे आहे. तेल थोडेसे जास्तीचेच घालावे, कारण भाजीला तेलामुळे मस्त चव येते. तेल थोडे तापल्यानंतर त्यात आपल्याला थोडा कढीपत्ता आणि एक चमचा जिरे तडतडून घ्यायचे आहे. आता आपल्याला आपण जो बारीक मसाला पेस्ट केलेली होती ती यात टाकून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान मसाल्याला तेल सुटलेले आहे. मंद आचेवर मसाला मस्त रंग बदलूस तर आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. मसाला थोडा फ्राय झाल्यानंतर आपण खडे मसाल्यांची बारीक पावडर केली होती ती यात आपण टाकून घेणार आहोत. हे पण आपल्याला सगळं एकजीव करून मंद आचेवर फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मसाल्याचा कलर थोडा चेंज झालेला आहे. त्यानंतर यात आपल्याला तीन चमचे तिखट घालायचे आहे. तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकायची आहे. हे आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. त्यानंतर यात आपल्याला एक चमचा घरगुती मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे जो मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही वापरू शकता. हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे आणि मंद आचेवर तेल सुटूस तर हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मसाला मस्त तिखटमुळे लालसर झालेला आहे, कलरही छान आलेला आहे. त्यानंतर यात आपण थोडासा चिकन मसाला घातलेला आहे, म्हणजे भाजीला छान चव येते. आता आपल्याला हे सगळं एकजीव केल्यानंतर व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर यात आपण जे बारीक चिरून ठेवलेले बटाटे होते त्याचं पाणी काढून घेतलेले आहे आणि या मसाल्यात टाकलेले आहे. सगळं एकजीव केल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा मसाला असल्यामुळे मी त्यातच पाणी घालून यात थोडे पाणी घातलेले आहे.
आता आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे आणि तुम्ही तुमच्या अंदाजानुसार यात पाणी घालू शकता. यात मी अर्धा ग्लास पाणी टाकलेले आहे आणि सगळं एकत्र करून घेतलेले आहे. भाजीत पाणी थोडे जास्तीचे घालावे, कारण बटाटा शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून भाजी थोडी आटून जाते, त्यामुळे पाणी थोडे जास्तीचेच असू द्यावे. त्यानंतर यात आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. मस्त छान थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि मंद आचेवर उकळी येऊस्तर छान भाजी शिजवून घ्यायची आहे. गॅसचा फ्लेम हा लो ठेवायचा आणि भाजी छान शिजवून घ्यायची. आता आपण नानची तयारी करून घेऊया. नान बनवण्यासाठी मी एका बाउलमध्ये एक मोठी वाटी मैदा घेतलेला आहे. त्यानंतर त्या मैद्यामध्ये मी अर्धा चमचा सोडा घातलेला आहे, अर्धा चमचा साखर घातलेली आहे आणि तीन पळी तेल घातलेले. तेल टाकल्यानंतर त्यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे. मीठ थोडे कमीच घालावे, म्हणजे नान ही जास्त खारट लागत नाही. त्यानंतर आपल्याला हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. एकजीव केल्यानंतर आपल्याला हे पीठ दुधानेच मळायचे आहे. दूध टाकल्याने पीठ हे मस्त मऊसूत होते आणि नरमही राहते, नानही आपल्या नरम होतात. म्हणून जसे जसे दूध लागेल तसा वापर करून आपल्याला हे पीठ नरम मळून घ्यायचे आहे. पीठ जास्त कडक मळायचे नाही, नाहीतर नान आपल्या कडक होतील. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचे आहे. पीठ मस्त नरम आहे. आता आपल्याला त्याच्यावर थोडे तेल लावून आपल्याला हे व्यवस्थित खाली चिपकावे नाही म्हणून त्या भांड्यामध्ये ठेवून घ्यायचे आहे. असा गोळा तयार करून आपल्याला त्याच्यावर ओला केलेला कपडा झाकून घ्यायचा आहे. ओला कपडा करून घेतला तर आपले पीठ खाली चिपकणार नाही आणि छान फुलते. हे बघा, अशा पद्धतीने मी हे पीठ झाकून ठेवले होते. आपल्याला हे पीठ दोन तास झाकून ठेवायचे आहे. अगदी मऊसूत मस्त नरम झालेले आहे. तुम्ही भाजी बनवायच्या आधी हे पीठ जर तयार करून ठेवले तर भाजी बनवल्यानंतर नानही आपल्या पटकन रेडी होतील. दोन तास झाल्यानंतर मी हे पीठ व्यवस्थित मळून घेतले आणि त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेतले. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या नान लाटून घ्यायच्या आहेत. नान जास्त बारीक लाटायच्या नाहीत, थोड्या जाडसरच ठेवायच्या. मस्त मध्यम आकाराच्या नान आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. थोडे पीठ भुरभुरून जर नान लाटून घेतल्या तर त्या पटकन लाटल्या जातात, म्हणून मी थोडे पीठ लावून आता नान लाटून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच्यावर आपल्याला काळी तीळ घालायची आहे आणि थोडी कोथिंबीर घालायची आहे. हे सगळं व्यवस्थित आपल्याला त्यात चिपकवून घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला तवा गरम करून त्याच्यावर ही नान टाकून घ्यायची आहे. आजूबाजूने छान मस्त बटर टाकून घ्यायचे, म्हणजे नानला चवही छान येते आणि खायलाही मस्त लागतात. तुम्ही बघू शकता आपली नान छान झालेली आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या नान तयार करून घ्यायच्या आहेत. मस्त मन मंद आचेवर आपल्याला ही नान भाजून घ्यायची आहे, जास्त कडक करायची नाही.
थोडी मध्यमच भाजून घ्यायची. हे बघा, आपल्या सगळ्या नान तयार होत आहेत. अशाच पद्धतीने मी जेवढ्या पाहिजे होत्या तेवढ्या नान बनवून घेतलेल्या आहेत. तुम्हीही नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूपच छान झाली होती. अगदी हॉटेलमध्ये पनीर खाण्यापेक्षा अशा पद्धतीने जर आपण बटाट्याची भाजी आणि अशा पद्धतीच्या नान जर घरी तयार करून खाल्ल्या तर तुम्हाला हॉटेलसारखीच चव लागेल आणि खूपच छान जेवणही होईल. घरातील सगळ्यांनाही ही रेसिपी खूपच आवडेल. भाजी तर खूपच मस्त झालेली होती. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने बटाट्याची भाजी आणि नान तयार करून हॉटेलसारख्या जेवणाचा घरीच स्वाद घ्या. मस्त रेसिपी झालेली आहे, एकदा नक्कीच ट्राय करा. तुम्ही तुम्ही बघू शकता नान आपली किती नरम आहे, सहजच हातात मोडली जाते आहे. खूपच सुंदर नान झालेली होती. भाजी तर खूपच टेस्टी होती. एकदा नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा.